नमस्कार मित्रांनो, झी मराठी आणि स्टार प्रवाह या दोन वाहिन्यांमध्ये नेहमीच टी आर पीसाठी लढत सुरू असते. दोन्ही वाहिन्या ऑडियन्स आपल्या साईटने खेचण्यासाठी नवनवीन प्रयोगही करत असतात. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे, कारण आजपासून या मालिकेमध्ये प्रेक्षकांना खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण भाग पाहायला मिळणार आहेत. कारण कोर्ट केस निकालाला आता फक्त शेवटचे तीन दिवस बाकी आहेत. सध्या जास्तीत जास्त प्रेक्षक या मालिकेला चांगला प्रतिसाद देताना दिसत आहेत, त्यामुळे तिकडे झी मराठीचा टी आर पी घसरताना दिसतोय. त्यामुळेच आता झी मराठी वाहिनीने देखील टी आर पी टिकून ठेवण्यासाठी आजपासून एक नवी खेळी केली आहे. झी मराठीने पारू आणि लक्ष्मी निवास या त्यांच्या दोन लोकप्रिय मालिकांचा महासंगम आजपासून सुरू केला आहे, जेणेकरून झी मराठीची ऑडियन्स स्टार प्रवाहाकडे वळू नये. तसेच हा महासंगम प्रेक्षकांना साडेसात ते रात्री नऊ वाजेपर्यंत पाहायला मिळणार आहे आणि याच दरम्यान ठरलं तर मग ही मालिका देखील लागते. त्यामुळेच आता स्टार प्रवाह आणि झी मराठीमध्ये टी आर पीसाठी एक तगडी फाईट पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, लक्ष्मी निवास आणि पारू या दोन मालिकांचा महासंगम ठरलं तर मग या मालिकेच्या टी आर पीला धक्का पोहोचू शकतात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.